नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे सेवानिवृत्त दिनांक 31 मे रोजी परिमंडळ 5 हद्दीतील बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे हे सेवानिवृत्त झाले असल्याने त्यांच्या सेवानिवृत्तीचा समारंभ कार्यक्रम पोलीस आयुक्त परिमंडळ 5 कार्यालयात पार पडला असून सदर कार्यक्रमासाठी पोलीस आयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ 5 मधील 2 सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच 9 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, परिमंडळ 5 कार्यालयातील अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस स्टेशनचे DO, STS व गोपनीय अंमलदार हजर होते. श्री शंकर साळुंखे यांनी त्यांच्या नोकरीमध्ये पोलीस दलाला दिलेल्या सेवेबद्दल पोलिसांच्या वतीने कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या त्यांच्या पत्नी व मुलगा यांचेही आभार मानून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदर वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे बिबवेवाडी व गोपनीय अंमलदार यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सदर कार्यक्रमामध्ये चहापान करून कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.